सुधीर भाऊ, आपण सगळेच त्यांना सुधीर भाऊ असे प्रेमाने हाक मारतो आणि त्यांच्यातला सर्वात मोठा गुण म्हणजे एक अत्यंत संवेदनशील असा नेता. ते स्वतःला नेता कधीच समजत नाही, ते नेहमी म्हणतात मी एक कार्यकर्ता आहे. आणि खरोखरच ते आज इतकी वर्ष त्यांना मी पाहते, भारतीय जनता पार्टीपासून जवळजवळ मला वाटतं तीस पस्तीस वर्षापासून माझा त्यांचा परिचय आहे. परंतु एखादा कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला आणि त्याचं ऐकून घेतलं नाही किंवा त्याच्या कामाला मार्ग सापडला नाही तर सुधीर भाऊ स्वतःच अस्वस्थ होतात. असे आमचे लाडके आणि चंद्रपूरचे महाराष्ट्राचा हिरा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्याला माहिती आहे की सुधीर भाऊ नक्कीच निवडून येणार आहे, याच्यामध्ये कोणतंही दुमत नाही. तुमच्या मनात काही शंका आहे का? कोणाच्या मनात शंका आहे? शंका आहे का? सुधीर भाऊ निवडून येणार ना? येणाऱ्या एकोणीस तारखेपर्यंत शिवसैनिकांनी, महिला असो, पुरुष असो, युवा सेना असेल, कोणी घरी बसायचं नाहीये. घरोघरी प्रचार करायचा आहे. एक मोठं लक्ष आपल्याला गाठायचं आहे. ते मोठं लक्ष म्हणजे अबकी बार, अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रात पैतालीस पार.
माझ्या मनात एकच लक्ष आहे, एकच उद्दिष्ट आहे, एकच ध्येय आहे की विश्वगौरव युगपुरुष गरीबों के मसीहा एनडीएचे नेते नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात जो विकासाचा, गोरगरिबांच्या कल्याणाचा झंझावात सुरू झाला, या झंझावाताचा मीही एक सैनिक व्हावं, मीही एक पाईक व्हावं. आमची लढाई काँग्रेसच्या कोणत्याही उमेदवाराशी नाही, आमची लढाई देशासाठी आहे, आमची लढाई विकासासाठी आहे, आमची लढाई सत्यासाठी आहे, आमची लढाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी आहे.